मुंबईसह ठाण्यात सगळीकडे दहीहंडीचा जोश, उल्हास, आनंद, चैतन्यमयी वातावरण दिसतंय. आपण अशाच एका दहीहंडीच्या ठिकाणी जाऊया. आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोलटकर उभे आहेत संघर्ष प्रतिष्ठानच्या मोठ्या गाजलेल्या दहीहंडीच्या ठिकाणी. देवेंद्र, आपण पाहतोय हा उत्साह दिसतोय, तुमच्यासोबत जितेंद्र आव्हाडही दिसताय. काय सांगाल या उत्साहाबद्दल, आनंदाबद्दल, चैतन्याबद्दल?
नक्कीच ऋषी, आपण म्हणू शकतो की ठाणे जे आहे ते गोविंदाची पंढरी म्हणून ओळखलं जातं आणि त्यातही संघर्षची जी दहीहंडी असते ती एक वैशिष्ट्यपूर्ण असते. आपण जर बघितलं तर आपल्याला पाहायला मिळेल की मोठ्या संख्येने गोविंदा जे आहेत ते इथे जमा झालेले आहेत आणि उत्साहात जे आहे ते इथल्या गोविंदोत्सवाला सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत संघर्ष चे जे सर्वेसर्वा आहेत जितेंद्र आव्हाड आहेत. आव्हाडजी, काय सांगाल एकंदरीतच कसा उत्साह दिसतोय गोविंदांमध्ये?
प्रचंड उत्साह आहे आणि हा उत्साह कायम राहील.
एकंदरीतच आपण बघितलं की गेल्या काही दिवसापासून दहीहंडीवरती एक वादाचं सावट होतं, मात्र ते कुठल्याही गोविंदाच्या चेहऱ्यावरती दिसायला मिळत नाही.
काय
आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसापासून गोविंदावरती, गोविंदाची मंडळ असतील त्यांच्यावरती एक वादाचं सावट होतं, पण आता कुठेही त्यांच्या चेहऱ्यावरती तशा पद्धतीने काही पाहायला मिळत नाहीये.
नाही, त्याच्याने काहीच फरक पडत नाही. आम्ही प्रेम प्रेमाने आम्ही हे साजरा करतो आणि प्रेमामध्ये कधीच कमी होऊ शकत नाही.
यंदा काय वैशिष्ट्य आहे?
हम्म काय काय हे हेच हेच वैशिष्ट्य आहे.
यंदा काय वैशिष्ट्य आहे? स्पेनहून स्पेनहून देखील काही गोविंद आलेले आहेत, ते कशा पद्धतीने करणार आहेत?
दोनशे लोक आलेत, ते सहभागी होत आहेत.
नक्कीच ऋषी, आपण ऐकतोय की स्पेन असेल किंवा मुंबई असेल, ठाणे असेल, तिथल्या गोविंदांचा उत्साह जो आहे तो आता शिगेला पोहोचलेला आहे आणि इथे गोविंदा जे आहेत आता थर लावायला सुरुवात झालेली आहे. आणि आपण जर या सगळ्या गोविंदांचा उत्साह बघितला तर आपल्याला पाहायला मिळेल की इथे उभं राहायला देखील जागा नाहीये आणि गोविंदा जे आहेत ते एकाच उत्साहामध्ये थर लावण्यासाठी इथे सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. ऋषी.
नक्कीच आपण पाहतोय की पाय ठेवायलाही जागा नाही, आपल्याकडे अवकाश असतो तो फक्त आसमंताचा, उंच न उंच थरांचा. आपण पाहतोय हा सगळा उत्साह, आनंद असाच पाहत राहणार आहोत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर देखील आहेत. देवेंद्र, या ठिकाणी अनेक आपल्याला दहीहंडी पथकं दिसत आहेत, त्यांच्या मधला हा उत्साह आपण दिवसभर असाच जाणून घेतोय. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.